संत सेवाप्रिय, दानशूर, कर्मयोगी, समाजसेवक, उत्तम मार्गदर्शक आणि कबीर पंथाचे अभ्यासक असलेले श्री पुंडलिक बाळा माळी यांचा जन्म सात सप्टेंबर एकोणावीसशे बेचाळीस रोजी एका गरीब शेतकरी कुटुंबात झाला. परिस्थिती अगदी हलाखीची होती. वयाच्या सोळाव्या वर्षी त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यातच मनोरुग्ण आई, चौदा वर्षाची बहीण आणि नऊ वर्षाचा लहान भाऊ यांचा सांभाळ करण्याची प्रमुख जबाबदारी त्यांच्या खांद्यावर आली. यामुळे कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी वयाच्या अठराव्या वर्षी त्यांनी सालदारी करण्यास सुरुवात केली. मिळेल ते काम हाती घेऊन ते आपल्या कुटुंबाचा आधार बनले. एके दिवशी शेतात काम करत असताना तिथे त्यांना संत कबीरांचे पुस्तक मिळाले. या पुस्तकामुळे त्यांना संत कबीरांचे विचार पटू लागले व तेथूनच त्यांनी संत कबीरांच्या विचारांना स्वीकार करून वयाच्या पस्तीसव्या वर्षी कबीर पंथाचा स्वीकार केला आणि तेथूनच बाबांच्या जीवनात सगळ्याच क्षेत्रात क्रांती व्हायला सुरुवात झाली. त्यांच्या जीवनाकडे पाहण्याचा सकारात्मक दृष्टिकोन, त्यांची मधुर वाणी, केलेला संकल्प पूर्णत्वास नेण्याचा त्यांचा ध्यास, गोरगरिबांबद्दलची आपुलकी, परिस्थितीला हसत हसत स्वीकारण्याची तयारी अशा कितीतरी गोष्टींमुळे बाबांचा आदर्श घेऊन अनेकांनी कबीरपंथाचा स्वीकार केलाय. त्यांच्या दिवसाची सुरुवात पहाटे तीन वाजता व्हायची. पायी फिरणं, योगासनं करून शेतात जाणं, आपल्या म्हशीचं दूध काढून आणणं ही त्यांची नित्याचीच कामं. विशेष म्हणजे रोज सकाळ संध्याकाळ कबीरपंथाच्या संतांच्या संपर्कात राहणं त्यांना आवडत असे. त्यांच्या या कर्मयोगी जीवनामुळे त्यांना तरुण बाबा म्हणून देखील लोक आदराने हाक मारत होते. बाबा कबीरपंथाचे गहन अभ्यासक होते. त्यांना काही संतांनी कबीरपंथाचे भूषण तर काहींनी कबीरपंथाचा हिरा अशा अनेक पदव्या दिल्या आहेत. घरची परिस्थिती बेताची असल्याने त्यांनी चौथीपर्यंतच शिक्षण घेतले होते. तरी देखील बाबा व्यवहारात कुशल होते. बाबांच्या व्यवहारात सचोटी व पारदर्शकता असल्याने त्यांचा शब्दच प्रमाण होता. बाबांच्या सानिध्यात जो कोणी येत असे तो कायमच्याच बाबांच्या विचारांचा भक्त होऊन जात असे. कारण बाबा एक चालते बोलते संदर्भ ग्रंथ होते. एवढंच नाही तर बाबांजवळ सर्वच समस्याचे समाधान होते. शेती या विषयावर तर त्यांचा अफाट अनुभव होता. प्रयोगशील व प्रगतिशील शेतकरी म्हणून देखील ते सर्वांना परिचित होते. शेतात नवनवीन प्रयोग करण्याच्या ध्यासमुळे ते अनेकांच्या शेतीला भेटी द्यायचे. त्यांच्या याच प्रयोगशीलतेतून त्यांनी पंचवीस तीस वर्षापूर्वी Taloda शहरात स्ट्रॉबेरीसारखे पीक देखील घेतले होते. एवढेच नाही तर टिश्यू कल्चर केळीच्या रोपांच्या दर्जाबाबत त्यांनी एका बलाढ्य कंपनीशी न्यायालयीन लढा देखील दिला होता. शेतात उत्तम पीक घ्यावे आणि त्याचा मोबदलासुद्धा योग्य तोच घ्यावा याकडे त्यांचा कटाक्ष होता.
या सर्व जीवन प्रवासात बाबांना त्यांच्या धर्मपत्नी कुसुमबाई यांची मोलाची साथ लाभली. आयुष्यात अर्धांगिनी म्हणून त्यांच्याविषयीच्या कर्तव्याचे पालनही त्यांनी उत्तम प्रकारे पार पाडले. त्यांच्या आजारपणात त्यांची सेवा करून, काळजी घेऊन त्यांचा शेवटचा प्रवास सुखकर करण्याचा त्यांनी नेहमीच प्रयत्न केला. त्यांच्या पत्नी देवाघरी गेल्यावर ते निश्चित एकाकी पडले, पण कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी सर्वांना धीर देत आपले दुःख लपवले व कुटुंबाला धीर दिला. गरिबीचे चटके सोसत असताना त्यांना बऱ्याच आजारांनी घेरले होते, परंतु इच्छाशक्तीच्या जोरावर बाबांनी सगळ्या आजारांवर मात केली होती. एवढंच नाही तर आपला लक्ष्मणासारखा लहान भावाला मनोबल वाढवण्याचे धडे देत कॅन्सरसारख्या जीवघेण्या आजारातून त्यांना नव्याने जीवन जगण्याचे शिकवले होते. तीन आई, अकरा बहिणी, एक भाऊ, एक मुलगा, सून, पाच मुली, अठ्ठावीस भाची, एकवीस भाचे, एक पुतण्या, एक पुतणी आणि नातवंड असा भला मोठा परिवार आहे. त्यांनी एवढ्या मोठ्या परिवाराला आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत एकवटून ठेवलं. बाबांना प्रत्येक जीव सारखाच मोलाचा होता, मग तो माणूस असो किंवा मूक प्राणी. त्यांनी आपल्या प्रदीर्घ जीवनकाळात आपल्या हातून गोरगरिबांची, प्राणीमात्रांची सेवा केली. नेहमीच मदतीचा हात पुढे करणारे पुंडलिक महाजन या नावाने ते सर्वदूर परिचित होते. त्यांच्या वागण्यात एक वेगळीच जादू होती. सगळ्यांना मदत करण्यास ते नेहमीच तत्पर असायचे. अतिथी देवो भव यानुसार ते आलेल्या प्रत्येक व्यक्तीला पाहुणचार करत होते. बाबा आयुष्यभर स्वावलंबी व स्वाभिमानाने जगले. स्वतःची कामे स्वतःच करण्यावर त्यांचा भर असायचा. ते म्हणायचे, मला माझ्यावर कुणाच्या उपकाराचे ओझे नकोय. कदाचित म्हणूनच की काय त्यांनी कुटुंबाला सोडून जाण्याचा असा मार्ग निवडला की जाता जाता कुटुंबाच्या स्पर्शाचे ओझेसुद्धा त्यांनी त्यांच्यावर येऊ दिले नाही. बाबांचे साधे राहणीमान, उच्च विचारसरणी, सामाजिक बांधिलकी आणि मधुर वाणी नेहमीच सर्वांच्या स्मरणात राहील. आज कोरोनारूपी महामारी नसती तर बाबांच्या अंत्यदर्शनाला हजारोंचा जनसमुदाय आला असता. आता सहवास जरी नसला तरी स्मृतिसुगंध देत राहील. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आठवण तुमची येत राहील. शेवटी इतकंच म्हणावेसे वाटते की जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. शून्यातून विश्व निर्माण करणारे कबीरपंथाचे महान कर्मयोगी आणि दानशूर व्यक्तिमत्व असलेले पुंडलिक बाबांनी दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार वीस रोजी पहाटे चार वाजता वयाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षी आपला देहत्याग करून या जगाचा निरोप घेतला. अशा या महान कर्मयोगी महापुरुषाला आम्हा सर्वांकडून शतशः प्रणाम.